तर मंडळी दर्शन वगैरे झाले आणि चाललोय आता. बघू शकता, तुम्हाला बोललो होतो 6 किंवा 7 फूट खोले आहे आतमध्ये. तरी बघा, पाहू शकता, इकडे छोटंसंच मंदिर आहे, त्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे. बघितलं आहे तुम्ही. डेकोरेशन पण स्ट्रॉबेरीचं केलं आहे आत. आणि ह्या साईडला एक साईडला रामाची मूर्ती बसवली. तर 6 किंवा 7 फूट खोले आहे ते. तर मंडळी चला, दर्शन वगैरे झाले. नमस्कार मंडळी, परत एकदा मी राज ठुकरुल पुन्हा एकदा स्वागत करतो मी कोकणी राज या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी सर्वांचं स्वागत करतो परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी आज आलो आहे नालासोपाऱ्याला, कारण खूप दिवस झाले व्हिडिओ पण येत नाही चॅनलवरती आणि कंटेंट पण भेटत नाही. त्यामुळे आज संडे आहे, म्हणजे रविवार आहे. तर रविवारातलं मित्राला म्हटलं जाऊया कुठेतरी फिरायला, म्हणजे कंटेंट तर भेटेल. तर मंडळी आज नालासोपाऱ्यामधील प्रसिद्ध असणारे मंदिर इच्छापूर्ती मंदिर आहे, त्या ठिकाणी आलो आहे मी. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये इच्छापूर्ती मंदिर दाखवणार. मी पण फर्स्ट टाईम आलो आहे, कारण या ठिकाणी खूप लोकं बोलत होती जागृत देवस्थान आहे, म्हणजे प्रसिद्ध आहे सगळीकडे इच्छापूर्ती मंदिर म्हणजे नालासोपाऱ्याचं. तर मंडळी थोडक्यात सांगतो ह्या मंदिरासाठी येण्यासाठी लागणारा वेळ आणि हे मंदिर नेमकं कुठं आहे ते. मंडळी आधी मी इथे चौकशी केली सगळीकडे, आतमध्ये मूर्तीचं दर्शन वगैरे घेऊन परत मग आता नंतर इथे आलो आहे बाहेर आणि इथून बाहेरून परत ब्लॉग चालू करणार आहे, कारण मी पण नवीन आहे, त्यामुळे मला पण काय माहीत नव्हतं. थोडीफार माहिती घेतली आहे सगळ्यांकडून, मग त्याच्यानंतर ब्लॉग चालू करतो आहे. तर मंडळी दाखवणार आहे तुम्हाला सर्व. तर नालासोपारा स्टेशनपासून आम्ही रिक्षा मारली. रिक्षा नाही म्हटलं तरी ना 7-8 किलोमीटर एवढं अंतर आहे ह्या मंदिरापासून नालासोपारा स्टेशन, एवढं 7-8 किलोमीटर आहे. म्हणजे रिक्षानं आला तर मंडळी 150 रुपये भाडं आहे. परत कारण चालत तुम्ही येऊ शकत नाही, कारण खूप लांब आहे. 7-8 किलोमीटर म्हटल्यावर ह्यामधलं 1 तास तरी जाईल चालायला, 1-1.5 तास आरामात जाईल. रिक्षानंच आम्हाला 20 मिनटं लागली. तर मित्र आणि मी आलो आहे, मित्र आतमध्ये आहे, मंदिरातच बसला आहे. तर मंडळी तुम्हाला दाखवतो आता इच्छापूर्ती मंदिर पूर्ण. बघूया इकडे काय काय आहे. आणि हा बोलतात इच्छा पूर्ण करणारा गणपती आहे, म्हणजे पूर्ण काय आपल्या मनामध्ये इच्छा असली तर ती पूर्ण होऊन जाते. तर मंडळी चला, लगे रहो कोकणी राज के साथ, बघूया काय काय आहे ह्या ठिकाणी. परत या ठिकाणी म्हणजे पूर्ण गावासारखं वातावरण आहे, पूर्ण थंडगार, लोक वगैरे काम बिम करतायत साईडला, पूर्ण बिल्डिंग वगैरे काहीच नाहीत या ठिकाणी वेस्टला.
पूर्ण म्हणजे घरा टाईप, आपल्या कोकणामध्ये कशी घरं वगैरे असतात साध्या पद्धतीची, तसं सगळं आहे. इथे कारखाने पण आहेत वाटतं 2-3 साईडला. तर मंदिर पण एक साईडला आहे, मस्त हवेशीर झाडं वगैरे आहेत, खूप झाडं आहेत, पोरं वगैरे खेळताना पाहायला मिळेल आपल्याला. तर बघूया काय काय बघायला भेटतं. मी पण फर्स्ट टाईम आलो आहे. चला मंडळी, हे बघा मंडळी आता मी गेटवरती आहे, म्हणजे जिकडून गेट तिकडेच आहे, लांब आहे खूप, चालत पण नाही म्हटलं तरी मेन रोड आहे तिथपर्यंत 5-10 मिनटं लागतील. आणि आता मी आहे बरोबर मंदिराच्या साईडला, जे म्हणजे मार्ग आहे गाड्याचा येण्या जाण्याचा, रिक्षा वगैरे येतात इथे, रिक्षा येतात, फोर व्हीलर पण येतात, टू व्हीलर पण येतात, सगळ्याच येतात. हे बघा हे मंडळी हे बघा दोन्ही साईडला बघाल ना, हे बघा हा मधून रोड आहे, इकडे पण केळीची झाडं आहेत, इकडे झाडच झाडं, इकडे रान आहे, रान वगैरे आहे हिरवगार, कारण पाऊस लागला आहे ना खूप, त्यामुळे. परत हे बघा इकडे पण आहेत नारळीची झाडं दिसतात आपल्याला, पूर्ण हिरवगार. हे बघा हा समोरचा गेट. आबा मंडळी आता आतमध्ये चाललोय, दाखवतो तुम्हाला सगळं मंदिराचं पूर्ण परिसर दाखवतो. हे बघा हे येणारे लोक चाललेत आता दर्शन वगैरे घेऊन. मंडळी ह्या साईडला गेला, ही समोरची साईड आहे, आता मंदिरात जाणार आहे आपण, पण त्याच्या समोरच हे बघा कोणासाठी खाऊची वगैरे व्यवस्था आहे, म्हणजे दुकान आहे इकडे समोर. या ठिकाणी सगळे फराळ वगैरे भेटून जाईल आपल्याला.
वहाँ नहीं है, वहाँ नहीं.
ह्या साईडला मंडळी पार्किंगसाठी आहे व्यवस्था केली आहे सगळी, म्हणजे इकडून आतून पण म्हणजे बॅक साईडला पण गाड्या वगैरे पार्क करू शकतात. एवढी गर्दी नाही कारण रविवार पण आहे आणि खूप लांब असल्यामुळे लोक पण म्हणजे कमी प्रमाणात आहे, एवढी गर्दी नाहीच आहे आज. तर ह्या साईडला पार्किंग वगैरे रिक्षा वगैरे काय काय जण लोक घेऊन आलेत भाविक. तर हा गेट आहे मेन गणपती मंदिरकडे जाण्याचा मार्ग, हे बघा. आणि ह्या साईडला पूर्ण मुलांना खेळण्यासाठी.
एक सेपरेट.
मंडळी पूर्ण शांत वातावरण आहे का, मध्ये झाडं वगैरे सगळे आहेत, नारळ आहे, परत फणसा वगैरे, फणसाची पण आहेत, आंब्याची पण झाडं आहेत, त्यामुळे पूर्ण उन्हाचं वगैरे काही प्रॉब्लेमच नाही, पूर्ण निसर्गरम्य वातावरण झाले, हिरवगार. हे बघा इकडे फोटोशूटसाठी म्हणजे हे पण बनवलं, झोपाळे पण तसेच बनवलेत. अलवाची पानं आपल्या कोकणकरांना सगळ्यांना माहीत असतील. अलवाची पानं पण आहेत इकडे लावलेली या ठिकाणी. परत दासवंद आहे. म्हणजे बाहेरचं आधी थोडंफार दाखवतो तुम्हाला, मग नंतर आतमध्ये दाखवतो मंदिराचं. इकडे पण फोटोशूटसाठी बनवलं आहे खास. परत इकडे पण आहे आणि इकडे प्रसाद वगैरे मिळून जाईल तुम्हाला आलात तर. प्रसादीसाठी ठेवलं इकडे सगळं. बुंदी आहे, बुंदी, अगरबत्ती वगैरे पूजेचं सामान आहे.
तू कधी आलास मामा? कशाला तुला पाठवलं कसं काय?
हे पूर्ण मंडळी हे मंदिर आहे ना, हे नाही म्हटलं तरी 7-8 फूट जमिनीच्या खालती आहे. कारण हे तुम्हाला दिसतंय ना, हे बाहेरून आहे फक्त देखावा, पण जेवढं आहे ना वरती तेवढंच खालती आहे. जाऊन आलोय मी, तर दाखवतो तुम्हाला, बघायला भेटेल पूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ स्टॉप करू नका, कारण पूर्ण बघायला भेटेल. अजून खालती मंदिरात जाणार आहे, कारण इथे अलाउड आहे मोबाईलला. ह्या साईडला श्रीराम मंदिर अयोध्या यांचा बॅनर लागलाय. बघ इकडे आंब्याची वगैरे झाडं आहेत.
ताट बस बाबा, ताट बस. हे घ्या प्रसाद घ्या.
तर मंडळी इकडे प्रसाद आहे. पूर्ण बाहेरची साईड दाखवतो तुम्हाला आधी. आतमध्ये मंदिर आहे, खालती मूर्ती आहे गणपतीची.
भूमिगत इच्छापूर्ती मंदिर. तर ह्या ठिकाणी वेळ बघू शकता तुम्ही, सकाळी 7 ते सायंकाळी 8 वाजेपर्यंत, सोमवार ते रविवार, सोमवार ते रविवार म्हणजे पूर्ण चालूच असतं पूर्ण दिवस, म्हणजे सकाळी 7 ते संध्याकाळी 8 वाजेपर्यंत, 8 नंतर बंद. हे यूट्यूब चॅनलचं आहे. तर ह्या लोकांचे पण मला वाटतं 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेत. इकडे सगळ्या देवींचं म्हणजे जे मुंबईमध्ये प्रसिद्ध ते मंदिर आहेत ना त्यांचं बॅनर लागलेत. हे बघा, अंबादेवी, अंबाबाई महालक्ष्मी कोल्हापूर, हे सगळ्या देवतांचे. संत बाळूमामा मंदिर खोली. हे बघा. तर मंडळी ही बाहेरची साईड झाली आणि आता आपण म्हणजे पूर्ण बाहेर एवढंच आहे फिरण्यासारखं. तर आतमध्ये जाणार आहे, आता तुम्हाला मेन मूर्ती दाखवतो गणपती रायाची. तर मंडळी चला आतमध्ये जाऊया. इकडे लाकडी आहे पूर्ण या साईडला. हे बघा, हे शिड्या आहेत खालती जाण्यासाठी. इकडे रामाची मूर्ती आहे.
म्हणजे या साईडला बघू शकता, हे बघा पूर्ण स्ट्रॉबेरीचे डेकोरेशन केलं आहे मूर्तीच्या साईडला. आणि वरती हा झुंबर लावलाय.
ए छोटू, ये इकडं.
इकडे दोस्त बसलेत आपले, प्रल्हाद मोंडे.
याला पण.
ही आतली साईड आहे पूर्ण. तर ह्या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती आहे आणि आज डेकोरेशन केलंय स्ट्रॉबेरीचं. या ठिकाणी पूर्ण स्ट्रॉबेरी लावलेत. आणि इकडे रामांची मूर्ती आहे या साईडला, परत दुर्गा माता. मंदिर पाहू शकता.
मुंडे साहेब. चल. तर मंडळी दर्शन वगैरे झाले आणि चाललोय आता. बघू शकता, तुम्हाला बोललो होतो 6 किंवा 7 फूट खुले आहे आतमध्ये. तरी बघा, पाहू शकता इकडे छोटंसंच मंदिर आहे, त्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे. बघितलं आहे तुम्ही. डेकोरेशन पण स्ट्रॉबेरीचं केलं आहे आत. आणि या साईडला एक साईडला रामाची मूर्ती बसवली. तर 6 किंवा 7 फूट खुले आहे ती. तर म्हणजे चला, दर्शन वगैरे झाले, परत बाहेर आलो आहे. मोंडे साहेब हे मित्र आहेत आपले, हेच थांबले होते, अर्धा तास आपल्यासाठी थांबलेत. खास व्हिडिओ करण्यासाठी आलो आहे आम्ही लोक. तर मंडळी पूर्ण बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवलोय. तर मंडळी चला, 3:30 वाजलेत. आम्ही किती वाजता आपण आलो?
12 नाही, 12:30.
12:30, 12:30 म्हणजे 12:30 ते अर्धा आधी 15-20 मिनटं मंदिर पूर्ण फिरलो. थोडीफार माहिती घेतली इकडची तिकडची आणि कसं आहे म्हणजे पूर्ण बघितलं, चेक केलं, त्याच्यानंतर व्हिडिओ स्टार्ट केला. नाही म्हणजे ते अर्धा तास गेला व्हिडिओ वगैरे करायला. तर मंडळी तुम्ही नक्की या ठिकाणी भेट द्या, खूप मस्त म्हणजे चांगलं ठिकाण आहे आणि इच्छा बिच्छा पूर्ण होतात असं बोलतात या ठिकाणी इच्छापूर्ती मंदिरामध्ये आले. आणि पूर्ण श्रद्धाळू लोक पण खूप येऊन गेलेत सकाळपासून पण, ते काका बोलले मला. तर तू कुठला आहे? तर मंडळी मस्त शांत असं वातावरण आहे मंदिराच्या चारी साईडला. खूप मंडळी मस्त प्रसन्न वाटलं की नाही? मस्त प्रसन्न. मंडळी नक्की या मंदिराला भेट द्या. मुंबईमधील तुम्ही राहत असाल, कधी गावावरून मुंबईला आला तर नक्की या ठिकाणी या. खूप म्हणजे प्रसन्न करण्यासारखं वातावरण आहे. मंदिराची रचना पण खूप वेगळी आहे, कारण 6-7 फूट खाली आहे आणि त्याच्या खालती छोटंसं मंदिर बनवलं आहे, त्यामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनल कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया मंडळी पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. आणि जाणार आहे 14 तारीखला गावाला, बघूया तेव्हापासून पण 4-5 व्हिडिओ येतील लगातार, कारण आता लेट होत आहेत व्हिडिओ. 2, 3, 4, 5, 6, 8 दिवस झाले व्हिडिओ आला नाही चॅनलवरती. हा परत एकदा व्हिडिओ टाकतो. म्हणजे आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि या मंदिराला भेट द्या आवर्जून. तर मंडळी भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.